कमला गावातली एक जुनाट भीतीची कथा आहे. गावाकडे कुणीही रात्री बाहेर पडायचं टाळायचं, कारण तिथे एक वाडा होता जो शतकांपासून रिकामा होता. पण लोक म्हणायचे की त्यात कमला नावाची स्त्री राहायची. तिचा चेहरा दिसायचं नाही, फक्त रात्री तिचा हसरा आवाज, लांब लांब तुटक हसण्याचा आवाज ऐकायला मिळायचा, जो ऐकला की लोक घाबरायचे. काही लोकांनी तर रात्री बाहेर पडल्यावर त्याच्या मागे चालणारे पाऊलखुणा ऐकल्या असल्याचं सांगितलं, पण जेव्हा त्यांनी वळून पाहिलं तेव्हा कुणीही दिसायचं नाही. कमला हळूहळू प्रत्येकाच्या डोक्यात प्रवेश करत होती. तिचा चेहरा दिसायचा नाही, पण ती मनाच्या अंतरंगात घर करून बसायची, जणू काही ती प्रत्येकाच्या भीतीची गंध घेऊन येत होती. लोकांनी अनेकदा विचार केला की ती आत्मा आहे की जिवंत व्यक्ती, पण रात्री जेव्हा वाड्याजवळून वाऱ्याची सरसर ऐकू यायची आणि वाड्यातून हलक्या पावलांचा आवाज यायचा, तेव्हा कोणालाही बाहेर जाण्याची हिंमत होत नसे. एकदा एका तरुणाने, नाव होतं अर्जुन, त्याने ठरवलं की तो कमलाला पाहिल. तो रात्री वाड्यात गेला. हातात फक्त लाल दिवा होता. त्याने दरवाजा उघडला आणि भिंतीवर जुने रंग उडालेले दिसले. काही जुने फोटो जमिनावर पडले होते. अचानक दिव्याची ज्योत मंद पडली आणि त्याच वेळेस त्याने ऐकले खूप हलके पण स्पष्ट हसण्याचे आवाज. अर्जुन घाबरला, पण तो मागे परतला नाही. तो वाड्यातील खोल खिडक्याजवळ गेला आणि पाहिलं तर एक आकृती हळूहळू समोर आली. ती स्त्री होती. तिचा चेहरा अस्पष्ट होता, पण डोळे जणू काळ्या भुंक्यात हरवलेले होते. अर्जुनच्या हातात दिवा फडफडू लागला. तो पळून जायला निघाला, पण कमला त्याच्याबरोबर पळायला लागली. त्याचा आवाज त्याच्या कानात गुंजत होता, मी तुझ्या मागे आहे, तू कुठे जाऊ शकणार नाहीस. अर्जुनच्या शरीरावर थंडी आली, त्याची काळजी वाढली आणि अचानक तो जमिनीत पडला. त्याने डोळे उघडले तर तो स्वतःच वाड्याच्या खोलीत होता आणि कमला त्याच्याजवळ उभी होती. तिचा चेहरा अद्याप अस्पष्ट होता, पण तिचा स्पर्श त्याला जाणवला. अर्जुन घाबरून ओरडला, पण आवाज बाहेर जाऊ शकला नाही. कमला हळूहळू त्याच्या कानात हसली आणि अर्जुन त्याच्या अंतरंगात पडल्यानंतरच ती गायब झाली. पण गावातल्या लोकांनी सांगितलं की अर्जुन बदलला होता, तो माणूस राहिला नाही. त्याची हसणारी छाया जणू कमलाच्या वाड्यात अडकली होती. काही लोकांनी काही महिन्यांनी वाड्यात जाण्याचं ठरवलं, पण ते तिथे गेल्यावर काही दिसलं नाही. फक्त रात्री वाऱ्याची सरसर, तुटक हसण्याचा आवाज आणि जमिनीत हलकेच पावलांचा ठस ऐकू यायचा. लोक म्हणायचे की कमला अजूनही तिथे आहे, ती प्रत्येकाच्या भीतीत वावरते. तिचा चेहरा दिसत नाही, पण तिचा अस्तित्व प्रत्येक रात्री जाणवतो. काही लोकांनी कमलाला शांत करण्यासाठी तांत्रिक उपाय केले, पण ती अजूनही प्रत्येकाच्याच स्वप्नात येते. रात्री जेव्हा घर शांत असतं, कमलाचा आवाज दूरपासून सुरू होतो.
आणि हळूहळू जवळ येतो. लोक म्हणायचे की तिचा प्रभाव मानसिक पातळीवर इतका मजबूत आहे की ती जिवंत आणि मृत यामध्ये कुणालाही गोंधळात टाकते. गावातले मोठे लोक म्हणतात की रात्री वाड्याजवळ जाणे टाळा, कारण कमला तिच्या खेळात नवीन लोकांना पकडते. एकदा गावातील बुडबुडीत मुलगी रात्री वाड्याजवळ गेली. तिला कमलाची साया दिसली. ती मुलगी घाबरून ओरडली, पण आवाज परत आला नाही. फक्त तिच्या कानात हसण्याचा आवाज. ती मुलगी नंतर गाव सोडून गेली, पण तिच्या डोळ्यांमध्ये भीती कायम राहिली. कमला सतत बदलते, ती दिवसांत दिसत नाही, रात्री तिचा अस्तित्व प्रत्येकाच्या अंतरंगात उमटतो. गावातले काही लोक म्हणतात की कमला जिवंत आहे, काही म्हणतात की ती आत्मा आहे, पण ज्यांनी वाड्यात रात्री उशिरा पाऊल टाकलं त्यांनी तिचा प्रभाव अनुभवला आहे. तिचा आवाज, तिचे अस्पष्ट रूप, पावलांचा ठस, हसण्याचा आवाज, प्रत्येक गोष्ट इतकी भीती निर्माण करते की कोणीही रात्री बाहेर जाण्याची हिंमत करत नाही. कमला अजूनही वाड्यात आहे, तिचा खेळ चालू आहे आणि प्रत्येक रात्री तिचा प्रभाव नवीन लोकांवर होतो. कमलाच्या अस्तित्वाची भीती गावात पसरलेली आहे, जणू काही ती काळोखात वावरते. लोक म्हणतात तिचा चेहरा कधीही दिसणार नाही. ती हसते, फिरते, लोकांच्या भीतीत गुंतते आणि तिचा खेळ सुरू ठेवते. गावातली ही कथा पुढेही सांगितली जाते. कमला, वाडा आणि तिचा अदृश्य भय प्रत्येक रात्री कोणाला तरी आपल्या भीतीत अडकवते आणि गावातली ही भीती अशीच कायम राहते. कमला वाड्यातली भीती अजून वाढली होती. गावातील लोकांनी रात्री बाहेर पडणे पूर्ण थांबवले होते, पण एक नव्या शाळेच्या शिक्षकाला गावात आलेले भयंकर रहस्य जाणून घेण्याची उत्सुकता झाली. त्याचे नाव होते रोहित. तो आधुनिक तंत्रज्ञानावर विश्वास ठेवणारा होता, पण गावात पोहोचल्यावर त्याने वाडा पाहिला आणि त्याच्या हृदयात एक विचित्र थरार निर्माण झाला. रात्री त्याने ठरवले की तो कमलाला पाहेल. हातात फोन आणि दिवा घेऊन तो वाड्यात गेला. वाडा आधीपेक्षा जास्त काळोख आणि वाऱ्याच्या सरसर आवाजांनी भरलेला होता. त्याने पहिल्या खोलीत पाऊल टाकले आणि ऐकले हलके पावलांचा ठस. त्याने मागे वळून पाहिले, पण काही दिसले नाही. अचानक त्याच्या फोनचा फ्लॅश चालू झाला आणि त्याने पाहिले भिंतीवर जुनी रेषा आणि रक्ताचे ठसे. तो थथला, पण पुढे चालत राहिला. त्याने तळमजल्यावर एका मोठ्या खोलीत प्रवेश केला. खोलीत जुने फर्निचर, धूळ आणि वेड्यासारखे चित्र दिसले. त्या चित्रांतून कमलाची अस्पष्ट छाया हळूहळू जवळ येत होती. रोहित थांबला, पण त्याच्या कानात कमलाचा हसण्याचा आवाज गुंजला. आवाज इतका जवळ आणि स्पष्ट होता की तो थथला. अचानक त्याच्या मागे थंडीचा झोका आला. तो वळला आणि पाहिले, कमला उभी होती. तिचे डोळे काळोखात जणू अग्निप्रमाणे चमकत होते. तिचा चेहरा अदृश्य होता, पण तिचा प्रभाव मानसिक पातळीवर इतका शक्तिशाली होता की रोहितचा शरीर थथरू लागला. कमला हळूहळू त्याच्या समोर उभी राहिली. तिचा स्पर्श त्याच्या डोक्यावर जाणवला. रोहित ओरडू पाहिला, पण आवाज निघाला नाही. कमला त्याला आपल्या अंतरंगात खेचत होती. त्याच्या मनातील सर्व भीती आणि स्मृती त्याच्यावर प्रकट होऊ लागल्या. त्याने पहिल्यांदा आपल्या बालपणाची भीती अनुभवली आणि अचानक तो आपल्या आईवडिलांच्या स्मृतीत अडकला.
कमलाच्या अस्तित्वाने त्याला प्रत्येक वेळी नवीन भय दाखवले. तो पळून बाहेर पडण्याचा प्रयत्न करू लागला, पण वाड्याच्या दरवाजापर्यंत पोहोचता पोहोचता दरवाजा अदृश्य झाला. जणू काही वाडा त्याला सोडत नव्हता. त्याने मागे वळून पाहिले. कमला हसत होती. तिचा हसण्याचा आवाज इतका धडधड करणारा होता की त्याच्या कानात घंटा वाजत होती. रोहितच्या शरीरावर थंडी आणि घाम एकत्र येत होते. तो खाली पडला आणि अचानक त्याच्या डोळ्यांपुढे सर्व वस्तू उडाल्या. भिंती हलू लागल्या, चित्रे तुटली, धूळ हवेत उडाली. कमला जवळ येत होती आणि अचानक तिचा चेहरा स्पष्ट दिसला. तो चेहरा इतका भयानक आणि विकृत होता की रोहित थांबला, पण आधीच उशिरा होता. कमला हसत हसत त्याच्या अंतरंगात प्रवेश करत होती. त्याने आपली जाणीव टिकवण्याचा प्रयत्न केला, पण वाडा आणि कमला एकत्र जणू त्याच्या मनावर वर्चस्व करत होते. तो ओरडला, पण आवाज अजूनही निघाला नाही. कमला त्याला आपल्या छायेत गुंतवून ठेवत होती. गावातल्या लोकांनी दुसऱ्या दिवशी शोध घेतला, पण रोहित दिसला नाही. फक्त त्याच्या पावलांच्या ठसे वाड्याच्या बाहेरून आत जाताना दिसले, पण आत काहीच नव्हतं. लोक म्हणाले, कमला अजूनही वाड्यात आहे, ती नवीन बळी शोधत आहे. तिचा प्रभाव इतका शक्तिशाली आहे की प्रत्येक नवे व्यक्ती तिला वाचवू शकत नाही. रात्री जेव्हा वाड्यात वारा सरसरतो, पावलांचा आवाज येतो आणि हसण्याचा आवाज कानात गुंजतो, तेव्हा लक्ष ठेवा, कमला आपल्या खेळात नवीन बळी घेते. तिचा चेहरा अदृश्य आहे, पण प्रत्येकाच्या अंतरंगात तिला अनुभवता येते. रोहित अजूनही वाड्यात आहे की नाही कोणी सांगू शकत नाही, पण गावातली भीती वाढली. लोक रात्री घराबाहेर पडत नाहीत आणि कमला अजूनही आपल्या छायेत भटकते, नवीन लोकांना भीतीत अडकवते आणि प्रत्येक रात्री तिचा प्रभाव वाढतो. वाडा अजूनही उभा आहे, जुना, काळोखा आणि धुसर. कमला अजूनही तिथे आहे, तिचा खेळ सुरू आहे आणि गावातील प्रत्येकजण रात्री तिच्या आवाजाने थरथरतो. तिचा चेहरा कधीही दिसणार नाही, पण प्रत्येकाच्या मनात तिचा भीतीचा अनुभव कायम राहतो. वाड्याच्या आत आणि बाहेर कमला वावरते. पावलांचा ठस, हसण्याचा आवाज आणि थंडीचा झोका हीच कमलाची ओळख आहे आणि प्रत्येक रात्री ती नवीन बळी शोधते. तिचा प्रभाव इतका भयंकर आहे की कोणीही तिला प्रतिकार करू शकत नाही. कमला अजूनही वाड्यात होती. गावात रात्री काहीही उघडे दिसत नव्हते, पण ज्यांनी वाड्याजवळ जाऊन तिचा अनुभव घेतला होता त्यांना रात्री झोप येत नव्हती. तिचा हसण्याचा आवाज कानात गुंजत होता. तिचा प्रभाव इतका शक्तिशाली होता की लोक स्वप्नातही तिला अनुभवत होते. पण गावात आले एक वृद्ध, नाव होतं शंकर मास्तर. तो कमलाच्या भयानक इतिहासाचा अभ्यास करीत होता. त्याने ठरवलं की तो कमलाचा रहस्य उलगडेल आणि गावाला मुक्त करेल. तो रात्री वाड्यात गेला. हातात तांत्रिक साधने, मंत्र आणि लाल दिवा होता. वाडा आधीपेक्षा अधिक काळोखात बुडालेला होता. हवेत गंध, थंडी आणि हलके पावलांचे ठस ऐकू येत होते.
शंकर मास्तर प्रत्येक खोलीत जात राहिला. कमला हळूहळू त्याच्याजवळ आली. तिचा चेहरा अदृश्य होता, फक्त डोळे काळोखात चमकत होते. तिचा हसण्याचा आवाज इतका जवळ होता की तो थथला, पण तो त्याच्या मंत्रांमध्ये गुंतला राहिला. कमला हळूहळू त्याच्या अंतरंगात घुसत होती. तिचा प्रभाव प्रत्येक खोलीत जाणवत होता. अचानक वाड्याचे दरवाजे बंद झाले, भिंती हलू लागल्या, धूळ हवेत उडाली, चित्रे तुटली. शंकर मास्तर पण स्थिर राहिला. तो मंत्र पुन्हा पुन्हा उच्चारत होता. कमला त्याच्या मनावर वर्चस्व ठेवत होती, पण त्याच्या तंत्राने तिचा प्रभाव काहीसा थांबला. कमला हळूहळू रागावली. तिचा हसण्याचा आवाज जोरात झाला. पावलांचा ठस इतका स्पष्ट झाला की वाडा दडदडू लागला. पण शंकर मास्तराने आपला लाल दिवा उंच केला, मंत्र जोरात उच्चारले. कमला हळूहळू ढकलली गेली. तिचा चेहरा अस्पष्ट होत गेला. थोडक्यात दिसला की ती विकृत पण सुंदर होती. तिचा प्रभाव कमी झाला आणि अचानक एक जोरात पाऊल, जोरात हसण्याचा आवाज आणि एक मोठा झोका. शंकर मास्तर खाली पडला, पण ताबडतोब उठला, दिवा धरला आणि कमला दिसली नाही. वाडा शांत झाला. हवेत फक्त हलका वारा होता. गावकऱ्यांना रात्री बाहेर पडता येऊ लागले. वाडा अजून जुना होता, पण कमला गायब होती. लोक म्हणाले की तिला शंकर मास्तराने बंद केले, पण तिचा प्रभाव कायम मनात होता. गावात लोकांनी सुरक्षितता अनुभवली, पण काही वर्षांनी काही तरुण रात्री वाड्याजवळ गेले तर हलके पावलांचे ठस, धूसर हसण्याचा आवाज पुन्हा ऐकू आला. जणू काही कमला अजूनही जिवंत होती, पण ती आता फक्त सावलीत होती. गावकऱ्यांनी तिचा आदर केला, रात्री वाड्याजवळ न जाण्याचे नियम ठरवले आणि गावात शांती प्रस्थापित झाली. रोहित, विवेक आणि अन्य लोक जणू काही कमलाच्या खेळात अडकलेले इतिहास बनले. कमलाची कथा गावकऱ्यांना सतत सांगितली गेली. तिचा चेहरा अदृश्य होता, पण तिचा भय प्रत्येकाच्या मनात उरत होता. वाडा शांत होता, पण कमला आपली साया म्हणून उभी होती. प्रत्येक रात्री त्याचा प्रभाव दूरवर जाणवत होता. गावकऱ्यांनी तिचा आदर करत जीवन जगायला सुरुवात केली आणि या भयानक पण रहस्यमय कथा शेवट झाला. वाडा अजूनही उभा आहे, काळोखा आणि भूतकाळातला, आणि कमला अजूनही आपली छाया म्हणून गावाच्या अंतरंगात भटकते. तिचा चेहरा अदृश्य, हसण्याचा आवाज कायम, पावलांचा ठस कायम, आणि गावकऱ्यांना ती भीतीत पण सतत आठवत राहते. हीच कमलाची शेवटची ओळख आहे. तिचा खेळ संपला, पण तिचा भय कायम राहिले. गावात अजूनही तिच्या अस्तित्वाची कहाणी सांगितली जाते आणि रात्री कोणाला तरी तिचा अनुभव होत राहतो. वाडा आणि कमला कायम जिवंत आहेत, परंतु आता त्या गावाच्या लोकांनी तिच्या छायेत सुरक्षिततेत राहायला शिकले. कमला आता फक्त सावली आणि स्मृतीत राहते. तिचा चेहरा अदृश्य, हसण्याचा आवाज कानात, पावलांचा ठस.